Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आजचा व्हिडिओ खरं तर खूप सुंदर, इम्पॉर्टंट आणि रिक्वेस्टेड आहे. तो म्हणजे काय, खरं तर आज मी तुमच्यासोबत एक आयडिया शेअर करणार आहे. तर बघा, बऱ्याच आपल्याला ब्लाऊजला आरीवर्क करायचं असतं, छान असं हँगिंग वगैरे सहित लुक द्यायचं असतं. पण होतं काय की आपल्याला आरीवर्कला म्हणजे खरं तर ना आरीवर्क जर करायचं असेल तर त्याचे खूप चार्जेस घेतले जातात बाहेर. सो त्यामुळे मग आपल्याला ते करावं की नाही हा प्रश्न पडतो, कारण की 2500, 2000, 3000 असे त्याचे चार्जेस असतात आणि आपल्या साडीपेक्षा कधी कधी ना त्याचे ब्लाऊजचे चार्जेस जास्त होतात ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजला आरीवर्क करायचं असतं. सो मग तुम्ही बाहेरनं ब्लाऊज छान असा स्टिच करून घेऊ शकतात. सो कसा स्टिच करून घ्यायचा आणि तयार ब्लाऊजला घरच्या घरी एकदम स्वस्तात मस्त कसा एक आरीवर्क करायचं तर हे सांगणार आहे. ऍक्च्युली काय आहे ना, आपल्याला असं वाटतं की आरीवर्कचे चार्जेस जास्त का घेतात, तर मेन इम्पॉर्टंट रिझन हे आहे की आरीवर्कचं मटेरियल हे स्वस्त मिळतं, खूप काही महाग मिळतं असं काही हे नाही, पण ते आरीवर्क करायला खूप टाइम लागतो. सो त्यामुळे खरं तर त्याचे चार्जेस एवढे असतात. मग आपल्याला जर त्याचे पैसे म्हणजे कमीत कमी खर्चात करायचं असेल तर आपण ते मटेरियल आणून घरच्या घरी करू शकतो, म्हणजे आपले चार्जेस वाचतील, आपल्याला जास्त चार्ज बाहेर पे करावा लागणार नाही. म्हणजे तुम्हाला ब्लाऊज जरी स्टिच करता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही बाहेरनं असा ब्लाऊज स्टिच करू शकतात, म्हणजे पुढे मी तुम्हाला दाखवेल तसं स्टिच करून घेऊ शकतात. आणि मग घरच्या घरी छान असं तुम्हाला जसं जमेल तसं निवांत 2-3 दिवसात थोडं थोडं जरी केलं किंवा एका दिवसात सगळं केलं तरी सुद्धा चालेल, तुम्हाला कसं कम्फर्टेबल आहे सो त्यावर ते डिपेंड आहे. पण मग इझिली घरच्या घरी छान असा डिझायनर आरीवर्क सेट ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता, तेही कमी खर्चात. तर मी पुन्हा सांगते, मटेरियल स्वस्त मिळतं, त्याला करायला टाइम खूप लागतो खरं तर, त्यामुळेच कुणी पण त्याचे चार्जेस जास्त घेत असतं. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या आणि इम्पॉर्टंट छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून घरच्या घरी तयार ब्लाऊजला सुंदर असं आरीवर्क कसं करायचं हे सहज लक्षात येईल. आणि मी खरं तर अगदी झूम करून आणि इम्पॉर्टंट म्हणजे अतिशय सावकाश सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असं छानसं आरीवर्क हाताने घरच्या घरी ते सुद्धा तयार ब्लाऊजवर सहजच करता येईल. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी खरं तर मी तुम्हाला साडी दाखवते. तर आता सध्या ट्रेंड चालू असलेली ही आहे चंद्रकोर साडी. सो ही जी काही साडी आहे त्याचा खरं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. सध्या वाईन कलरचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि वाईन कलर आणि ग्रीन कलरचे काठ, सो कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त आहे. सो यावरचा डिझायनर ब्लाऊज कसा रेडी झाला तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मग किती सुंदर छान असा डिझायनर ब्लाऊज खरं तर आपण इथे स्टिच करून घेतलेला आहे. पाही सुद्धा खूप सुंदर अशी वर्क केलेली आहे आणि खरं तर लेस वगैरे म्हणजे पायपिंग वगैरे कलर कॉम्बिनेशन हे सगळंच मस्त यूज केलं आहे की जेणेकरून ब्लाऊज खूप सुंदर असा डिझायनर दिसेल. आणि हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आधी म्हणजे बाही डिझाईन असो, बॅक पार्ट डिझाईन असो, फ्रंट पार्ट असो किंवा संपूर्ण कटिंग स्टिचिंग असो, सो याचा सगळ्यांचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला असा छानसा डिझायनर ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला असा छानसा परफेक्ट ब्लाऊज सहजच स्टिच करता येईल किंवा घरच्या घरी आरीवर्क करण्यासाठी तुम्ही असा ब्लाऊज बाहेरनं रेडी करून घेऊ शकता जर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येत नसेल तर. आणि हे खूप छान अशा वेगळ्या पद्धतीचे हँगिंग्स आता आज आपण यूज करणार आहोत. सो सिम्पल असे मनी आणि हे मी तुम्हाला आता जे झूम करून दाखवलेले हँगिंग्स ते तारीमध्ये ऑलरेडी रेडी करून दिलेले आहेत. सो ते यूज करण्याची खूप सोपी पद्धत आहे आणि खूप झटपट असं घरच्या घरी छान आरी वर्क होतं. सो सिंगल सिंगल मनी होण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचे रेडीमेड जरी आणलं तरी सुद्धा तुम्हाला ते लावणं खूपच इझी जाईल. ठीक आहे. सो सगळ्यात आधी आता आपण बॅक पार्ट पासून स्टार्ट करूयात. तर बॅक पार्टला जी काही काटाची आपण ही मधली पट्टी रेडी केलेली आहे, सो सगळ्यात आधी तिथे आता आपण सुंदर असे हँगिंग्स बनवणार आहोत. सो चला मग आता आपण ते स्टार्ट करूयात. खरं तर मी तुम्हाला ते अगदी झूम करून सुद्धा दाखवते, जेणेकरून ते तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून सहजच कसे रेडी करायचे ते लक्षात यावं खरं तर यासाठी. खरं तर ही जी काही मधली पट्टी आहे तर ही आपण भरपूर सारी मोठी घेतलेली आहे, कारण मला सांगायचं हे आहे की घातल्यानंतर ब्लाऊज खूप म्हणजे स्प्रेड होतं. सो त्यामुळे तर सगळ्यात आधी चार पदरी धागा ओवून घ्यायचा आहे सुईमध्ये. आपल्याला साध्या सुईनेच हे वर्क करायचं आहे आणि तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. त्यानंतर सगळ्यात आधी काय करायचं आहे, आता आपल्याला जे काही आपण गोल्डन कलरचे मनी इथे यूज करणार आहोत, तुम्ही शुगर बीट्स किंवा सिंपल मनी कुठलेही यूज करू शकतात. तर ते तुम्ही मोजून घ्यायचे 3, 4, 5, 6, 7, तुम्हाला किती लॉंग हवे आहे त्यावर ते डिपेंड आहे. सो इथे मी टोटल 6 मनी ओवून घेतलेले आहे या पद्धतीने. त्यानंतर हे जे रेडीमेड मी म्हटलं की तारीमध्ये ऑलरेडी ओवून दिलेलं आहे तर ते ओवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता ते ओवून घेतल्यानंतर रिटर्न आपल्याला ती सुई बघा सगळ्या मनीमधून वरच्या साईडला काढून घ्यायची आहे ओवून व्यवस्थित. ठीक आहे. आणि गुंता व्हायला नको याची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा गुंता होण्याचे चान्सेस असतात आणि बरोबर इथपर्यंत ते सोडून द्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा खालचं पण जे काही रेडीमेड हँगिंग होतं ते पण एकदम मस्त लागलं गेलेलं आहे आणि वरचे मणी सुद्धा सेट झाले. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आतल्या साईडने सुई ओवून घ्यायची आणि इथे आपल्याला एक सिंपल गाठ टाकायची आहे, जेणेकरून हे आपण रेडी केलेलं छोटंसं हँगिंग इथे पॅक व्हावं खरं तर यासाठी. ठीक आहे. तर बघा मग हे एक लावून झालेलं आहे. त्यानंतर आता थोड्याशा डिस्टन्सवर, खरं तर तुम्ही आधी मार्किंग करून घेऊ शकता एक एक इंचाची किंवा अर्धा अर्धा इंचाची, तुम्हाला किती डिस्टन्स ठेवून हे हँगिंग्स रेडी करायचे आहे त्यासाठी. ठीक आहे, आता मी पुन्हा धागा ओवून घेतलेला आहे. कंटिन्यू धागा प्रत्येक वेळेस कट करण्याची गरज नाहीये आणि मोजूनच आपल्याला मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या हँगिंग्स वर खाली व्हायला नको, मणी कमी जास्त झाले तर ते लुक व्यवस्थित दिसणार नाही. खरं तर त्यासाठी व्यवस्थित मोजून घ्यायचं, थोडा टाइम लागला तरी चालेल. त्यानंतर ते रेडीमेड आपण जे तारेमध्ये ओवलेले हँगिंग्स आणलेले आहे मणीवाले तर ते ओवून घ्यायचे आणि रिटर्न सुई बघा या पद्धतीने पुन्हा सगळ्या मणीमधून आपण ओवून घेतलेली आहे. आणि खरं तर मी सांगण्यापेक्षा मी कसं करते त्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून तुम्ही स्वतः कसं ते करायचं ते सहज लक्षात येईल. आणि ते पुन्हा ओवून घेतल्यानंतर आपल्याला इथे पुन्हा एक गाठ टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ते तिथून पॅक होईल, लूज पडणार नाही, धागा ओढला जाणार नाही. खरं तर यासाठी तर दोनदा गाठ टाकले की पुन्हा सेम डिस्टन्सवर पुढे आता आपल्याला ती सुई पुन्हा खालच्या साईडने खालून वरती काढून घ्यायची आहे बघा. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही ते लांब लांब पण लावू शकतात किंवा जवळजवळ सुद्धा लावू शकतात. तुम्हाला ते कशा डिस्टन्सवर लावायचे आहे खरं तर त्यावर ते डिपेंड आहे. आता मी तुम्हाला सांगते बघा, मी पुन्हा वरती ओवून घेतलेला आहे. आता एक दोन मी तुम्हाला लावूनच दाखवते आणि डबल ते ओवून पॅक करून घ्यायचं आहे खरं तर. त्यामध्ये पुन्हा आता हे जे काही मणी आपण यूज करत आहोत तुम्ही ते कलरफुल पण यूज करू शकतात, असं काही नाही की गोल्डनच केले पाहिजे, पण मी गोल्डन यूज करते कारण गोल्डन कशावर पण मॅच होतं आणि ते जरा जास्त उठून दिसतं असं मला वाटतंय खरं तर. त्यामुळे मग मी इथे गोल्डन कलरचंच मणी आणि खालचं पण जो काही मणी आहे रेडीमेड तारीत ओवलेला तर तो सुद्धा गोल्डन घेतलेला आहे. त्यामध्ये बरेचसे कलर असतात तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकतात. आणि बघा पुन्हा रिटर्न सुई बरोबर ओवून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, खालचा जो काही मणी आहे तर तो सोडून आपल्याला फक्त वरचे जे मणी आहे ना त्यातूनच ते ओवून घ्यायचं आहे. हा पॉईंट सुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे, सो तो लक्षात राहू द्या. आणि पुन्हा सुई बघा खालच्या साईडने टाकून घ्यायची आहे आणि आतल्या साईडने पुन्हा गाठ द्यायची आहे. तर दोन टाइम गाठ दिले तरी चालेल, तर त्याचा फायदा हा आहे होईल की ते व्यवस्थित पॅक राहील आणि ते लवकर खराब होण्याचे चान्सेस राहणार नाही. आणि पुन्हा बघा मी पुढे ते सुई धागा काढून घेतलेला आहे वरच्या साईडला आणि पुन्हा हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे की मोजून व्यवस्थित जे काही मणी आहेत तर ते ओवून घ्यायचे आहेत. आणि खरं तर ना हे रेडीमेड लावल्यामुळे म्हणजे जे रेडीमेड तारीत ओवलेले मोठे मणी आहे ना त्यामुळे आपलं काम खरं तर इथे सोपं झालेलं आहे. पण हे थोडेसे महाग मिळतात, तुम्ही सिंगल जर घेतलं तर मग म्हणजे डायरेक्ट एक पट्टी मिळते तुम्हाला, एक माळ अशी ओवलेली असते त्यामध्ये सिंपल सिंपल असतात, तर तसं जरी घेतलं तरी चालेल, फक्त त्याला थोडा जास्त टाइम लागतो. आणि हे असे रेडीमेड जर घेतले तर थोडं लवकर आपलं काम होतं. तर तुम्हाला जसं सोपं वाटत असेल तुम्ही करू शकतात. आणि रेडीमेड जर नसेल तर सिंपल जर असेल तर मग ते कसं हँगिंग्स रेडी करायचं तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. तर लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्स किंवा लिंक पिन करते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, जेणेकरून तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. ते जरा स्वस्त मिळतात, काहीतरी 50-60ला एक लाईन मिळते आणि त्यामध्ये भरपूर सारं आपल्या ब्लाऊजचं वर्क हे होत असतं. एका ब्लाऊजचं म्हटलं तरी सुद्धा चालेल. खूप जवळजवळ लावायचं असेल तर मग अजून थोडंसं एक्स्ट्रा लागतं, पण ते काही खूप महाग मिळत नाही. तसं त्या मानाने हे जरा महाग मिळतात. हे जे पूर्ण पॉकेट आहे ना, ते हे मी 150 रुपयाला आणलेलं आहे. त्यामध्ये भरपूर सारे आहेत. तसं मला असं वाटतं की एक ब्लाऊज होऊन अजून एखाद्या ब्लाऊजला थोडंसं लांब लांब होऊ शकतं. सो बघूयात आता ते पूर्ण झाल्यावरच लक्षात येईल की पूर्ण ब्लाऊजला ते किती पुरते किती नाही. त्या मानाने एका पॅकेटमध्ये ते भरपूर सारे होते सुद्धा आणि मी होलसेल दुकानातून आणलं त्यामुळे ते जरा मला स्वस्त पडलेले आहे. पण आता महत्त्वाचं हे आहे की आपण जे म्हणतो ना की आरीवर्कला खूप चार्जेस घेतात, खूप चार्जेस घेतात, तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते. आता हे जे काही आरीवर्कला लागणारे बीड्स असतात, शुगर बीड्स असतात, पाईप असतात, टिकली वर्क किंवा आता आपण हे जे मनी यूज करतोय किंवा हे तारीतले मनी यूज करतोय, तर हे खूप असे महाग मिळतात असं काही नसतं. फक्त एवढंच आहे की हे काम करायला खूप टाइम लागतो खरं तर, त्यामुळे मग तुमच्याकडून टेलर जास्त चार्जेस घेत असतो. म्हणजे आरीवर्कचे चार्जेस हे 2000 3000 असंच असतं, कारण की त्याच्या मटेरियलपेक्षा त्याला करायला खूप टाइम लागतो. म्हणजे बघा, ते आरीवर्क करणं किंवा मग त्या आरीवर्कवाला ब्लाऊज पुन्हा कटिंग करणं, स्टिच करणं, सो या संपूर्ण जी प्रोसेस असते ना त्याला टाइम लागतो खरं तर, म्हणून त्याचे चार्जेस जास्त असतात. मग जर तुम्हाला कमी खर्चामध्ये करायचं असेल तर तुम्ही असा ब्लाऊज बाहेरनं स्टिच करून घेऊ शकता आणि घरच्या घरी तुम्हाला जसा टाइम मिळेल त्या टाइमनुसार तुम्ही हे घरीच करू शकतात. म्हणजे तुम्हाला एवढे 2,500-3,000 किंवा 2,000 बाहेर घालण्याची गरज पडणार नाहीये. आता हे 150चं मी घेतलेलं आहे आणि ते बाकीचं म्हणजे 200 रुपयामध्ये तुम्ही घर बसल्या हे करू शकतात. आणि नेहमी म्हणजे हे जे तारीतले मनी जर नाही घेतले, सिंपल घेतले, तर तुम्ही 100 रुपयामध्ये सुद्धा हे पूर्ण ब्लाऊजला छान असं वर्क करू शकतात. म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसं यूज करायचं आहे. पण एवढे म्हणजे 1500 असो, काही एरियात कमी असतात, काही एरियामध्ये खूप चार्जेस असतात, 1500, 2000, 2500, 3000. मग एवढी शिलाई देण्यापेक्षा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घरच्या घरी हे करू शकता, तुमची शिलाई पण वाचणार आहे. कारण बऱ्याचदा होतं काय की ब्लाऊजची, आरीवर्कवाल्या ब्लाऊजची शिलाई इतकी होते की साडीपेक्षा ती शिलाई जास्त जाते. सो त्यामुळे मग आपल्याला वाटतं करावी की नाही, पण काठपदर छान पैठणी साडी असते की आपल्याला कधीतरी ब्लाऊजला छान असा डिझायनर वर्क करण्याची इच्छा असते. सो असं वर्क तुम्ही नक्कीच करू शकतात आणि तुमच्या लक्षात येईल की मी अगदी स्टेप बाय स्टेप अतिशय सावकाश तुम्हाला दाखवते आहे झूम करून, जेणेकरून मी एक एक मणी कसा ओवते, एक एक टाका कसा टाकते, तर हे सहज तुमच्या लक्षात यावे यासाठी. आणि आज मी आरीवर्कचं जे काही तुम्हाला तयार ब्लाऊजवरचं वर्क सांगते तर ते आपण साध्या सुईने करतोय, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला आरीवर्क आलंच पाहिजे असं काहीही नाहीये. त्यामुळे त्याचा फायदा आहे, तुम्हाला ब्लाऊज जरी स्टिच करता येत नसेल, आरीवर्क जरी करता येत नसेल तरी असा ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घेऊ शकतात आणि मग या पद्धतीचं घरच्या घरी वर्क करू शकतात. किंवा जर तुम्ही एखादे स्वतः टेलर आहे आणि कस्टमरला कमी खर्चात आरीवर्कवाला ब्लाऊज जर रेडी करून हवा असेल तर मग तुम्ही असा ब्लाऊज शिवल्यानंतर त्यावर वर्क करून कस्टमरला देऊ शकतात आणि मग त्याचे चार्जेस खूप नसतात ना, त्या मानाने कमीच चार्जेस असतात. सो मग त्यानुसार तुम्ही हे चार्जेस घेऊ शकतात, कारण की सुईने पूर्ण आरीवर्क करून हे करणं किंवा असं करणं तर यामध्ये फरक आहे. ठीक आहे, चार्जेस जास्तच राहतील पण एकदम आरीवर्क सारखे 2,500 3,000 4,000 एवढे तर नसणारच आहे. ठीक आहे, सो बघा मग इथे मी हे हँगिंग्स लावून घेतलेले आहे. सेम ह्याच पद्धतीने आता संपूर्ण मी पट्टीला हे पटापट हँगिंग्स लावून घेते. आणि तसं तर मी तुम्हाला थोडंसं आता हे फास्टच दाखवते, कारण की स्लोमध्ये मी तुम्हाला बरेचसे लावून दाखवलेले आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही बघून इझिली असं घरच्या घरी रेडी करू शकता. आणि तुम्हाला जर एका याच्यात लक्षात येत नसेल तर माझं म्हणणं आहे की तो व्हिडिओ तुम्ही रिपीट रिपीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कारण बऱ्याचदा होतं काय की व्हिडिओमध्ये त्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या असतात तरी तुमच्या कमेंट्स येतात की ताई ते लक्षात आलं नाही, तू पुन्हा सांग. तर मी पुन्हा तेच सांगणार आहे, त्यापेक्षा तुम्ही तोच व्हिडिओ पुन्हा बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, सो त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं ट्राय करत चला, नक्कीच तुम्हाला जमेल. सो बघा मग फायनली आता आपण हे भरपूर सारं आपलं होत आलेलं आहे. तर बघा मी जे काही मणी खाली यूज केलेले आहे तर ते तुम्हाला थोडेसे झूम करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला हे दुकानातून आणणं इझी जावं यासाठी. तर हे जे काही मणी आहे याचा कलर वगैरे अजिबात जात नाही, तारेमध्ये ओवलेलं असल्यामुळे आपलं काम झटपट होतं. सो बघा मग ब्लाऊजच्या मधल्या पट्टीला आपण एवढे लावून घेतलेले आहे आणि खरं तर खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. सेम याच पद्धतीने संपूर्ण आपण ब्लाऊजच्या त्या पट्टीला ते लावलेले आहे. आता एवढंच आहे की याचा डिस्टन्स कमी जास्त तुम्ही ठेवू शकतात, म्हणजे खूप जवळजवळ लावू शकतात किंवा खूप लांब लांब लावू शकतात, तुम्हाला कसे हवे आहे त्यावर ते डिपेंड आहे. आणि यानंतर आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे स्लीव्हजला पण लावून घ्यायचे आहे. तर स्लीव्हजला मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे अर्धा अर्धा इंचाची. मी पुन्हा सांगते, आधीच मार्किंग करून घ्यायची जेणेकरून आपलं काम जरा इझी होतं. जर का तुम्ही आधी मार्किंग केली नाही तर ते एकतर जवळजवळ होतात किंवा एक लांब एक जवळ असं होतं आणि त्यामुळे होतं काय की आपलं सगळं फिनिशिंग बिघडतं, लुक बिघडतं. जेवढं छान ते दिसायला पाहिजे तेवढं ते छान दिसत नाही. त्यामुळे आधीच तुम्ही मार्किंग करून घ्यायची आहे. मी देखील मार्किंग ही करूनच घेतलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा मग ह्या पद्धतीने पुन्हा मोजून मणी एकसारखे ओवून घ्यायचे. आता मी बॅक पार्टला 6 ओवले होते, त्यामुळे स्लीव्हजला पण इथे 6च ओवते, कारण की हे हँगिंग्स मला थोडे लांब हवे आहे. जर तुम्हाला ते खूप वरती हवे असेल तर तुम्ही 2-2 किंवा 3-3 मणी ओवू शकतात किंवा यापेक्षा अजून खाली हवे असेल तर अजून 1-2 मणी त्यामध्ये वाढवू शकतात. तर मला इथे जरा मीडियमच हवे आहे, त्यामुळे मग मी 6-6 व्यवस्थित एकसारखी इथे ओवून घेतलेले आहे आणि सेमच ओवायचे आहे जेणेकरून ते खालीवर व्हायला नको. त्यासाठी ही स्टेप खरं तर खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे ओवून घेतल्यानंतर खाली पुन्हा एक गाठ द्यायची आहे. तर हे मी तुम्हाला बॅक पार्टला ज्या पट्टीला आपण हँगिंग्स बनवत होतो तेव्हा पण सांगितलं होतं आणि आता सुद्धा सांगतच आहे. पुन्हा बघा पुढची जी मार्किंग आहे ना तर तिथे ते ओवून घ्यायचे आहे. आणि आता मी तुम्हाला पुन्हा व्यवस्थित सांगते की ते कशा पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर बघा ज्यावेळेस आपण स्लीव्हजला करतो ना तर धाग्यामध्ये आधीचं हँगिंग अटकण्याचे चान्सेस असतात. सो तेवढी काळजी आपल्याला फक्त इथे घ्यायची आहे, नाहीतर गडबडीमध्ये जर पॅक गाठ पडली तर ते निघू सुद्धा शकत नाही, कधी कधी असं होतं सुद्धा. त्यामुळे काळजीपूर्वक ते पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे आता आपण हे जे काही मणी आहे तर बघा ते मोजून 6 ओवून घेऊयात. तर तुम्ही हे दोऱ्यातून काढू शकतात किंवा ह्या पद्धतीने करू शकतात जेणेकरून ते पटपट ओवले सुद्धा जातात. एक एक काढून हे करण्यापेक्षा डायरेक्ट धाग्यातूनच आपण ओवून घेऊ शकतात. तर ही पद्धत सोपी आहे. तर बघा ते ओवून घेतले. त्यानंतर हा जो काही तारीवाला मणी आहे ना तर तो सुद्धा आपल्याला यामध्ये ओवून घ्यायचा आहे आणि पुन्हा रिटर्न सुई आपल्याला ओवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने सगळ्या मण्यामधून एक सुद्धा मणी मिस व्हायला नकोय. खरं तर हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे. तर नवीन नवीन तुम्हाला हार्ड जाऊ शकतं, पण काळजीपूर्वक व्यवस्थित एकसारखं पकडलं की ह्या गोष्टी खूप इझी वाटतात. आणि बघा मग मी ते ओवून घेतलं आणि हे ओढताना सुद्धा तिथे सावकाशपणे मणी ओवायचा आहे, कुठे लूज वगैरे पडता कामा नाहीये. त्याचबरोबर गुंता सुद्धा व्हायला नको, कारण चार पदरी आपला धागा असतो आणि बऱ्याचदा ते गुंता होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला एक एक हँगिंग्स इथे रेडी करून घ्यायचं आहे. आता टोटल इथे 4 झालेले आहेत. सेम त्याच पद्धतीने मी बाकीचे आता पटापट करून घेते. तर आता हे उरलेले हँगिंग्स मी तुम्हाला थोडे फास्टच दाखवते, कारण मी ज्यावेळेस आपण बॅक पार्टला त्या पट्टीला हँगिंग्स बनवले होते तर ते खूप स्लो दाखवले होते, त्यामुळे आता पुन्हा स्लो दाखवण्याची गरज नाहीये, कारण की त्याची पद्धत सेमच आहे. फक्त मनी तुम्ही कमी जास्त करू शकतात किंवा मी पुन्हा सांगते डिस्टन्स एक तर तुम्ही अजून जवळजवळ लावू शकतात किंवा अजून लांब लांब लावू शकतात, पण खरं तर ना एवढा डिस्टन्स म्हणजे ओके आहे. मी अर्धा अर्धा इंचाच्या मार्किंग करून घेतलेले आहे आणि बरोबर अर्धा अर्धा इंचाचा डिस्टन्स ठेवत हे हँगिंग्स इथे रेडी करून घेत आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करा, पद्धत खूप सोपी आहे. मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे की साध्या सुईने सुद्धा आपण हे कसं बनवू शकतो ते. त्याचबरोबर हे करताना थोडा गुंता होण्याचे चान्सेस आहे, सो तेवढी काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, कारण नवीन शिकताना ना या छोट्या मोठ्या गोष्टी चुकतात आणि त्यामुळे हे वर्क करणं आपल्याला खूप हार्ड वाटतं. तसं हे वर्क करणं खूप अवघड नाहीये. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे चार पदरी धागा घेतलेला आहे, त्यामुळे हे वर्क केलेले आपण तयार केलेले हँगिंग्स लवकर खराब सुद्धा होत नाही. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतात की हे खराब होतात का, खराब होतात का, तर नाही, खूप पण काही ते खराब लवकर होत नाही, त्या मानाने बऱ्यापैकी टिकतात. सो बघा मग फायनली एका स्लीव्हजला आपण खूप सुंदर असं हँगिंग्स इथे रेडी करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे. आणि खरं तर हँगिंग्समुळे तसं बघायला गेलं तर याची जी काही बाही आहे ना तर ती ऑलरेडी आपण छान अशी डिझायनर बनवलेली आहे आणि त्याला अजून हँगिंग सुद्धा केलेलं आहे. सो तुमच्या लक्षात येईल की हँगिंग्स जर लावलं तर त्याचं लुक कसं दिसते बाहीला बघा ह्या पद्धतीने, आणि खूप सुंदर अशी ही बाही आपली इथे रेडी झालेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही सुद्धा हँगिंग करा, नक्कीच तुमची बाही सुद्धा खूप सुंदर रेडी होईल. एवढंच नाही तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आज जे तुम्हाला वर्क सांगितलेलं आहे ते आणि जे काही लेसने आपण बाहीला ऑलरेडी वर्क केलेलं आहे ते या दोन्हींचं कॉम्बिनेशन करता तुमचं असं लक्षात येईल की जरी तुम्हाला आरीवर्क करता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही आरीवर्क सारखा दिसणारा छान असा डिझायनर ब्लाऊज रेडी करू शकता, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे आधी आपण बाहीला जे वर्क केलेलं आहे तर ते डायरेक्ट मशीनवर केलेलं आहे, हाताने काहीही केलेलं नाही, फक्त स्टोन चिपकवलेले आहे.
आणि जी काही आपली लेस आहे ॲक्च्युली ती बारीक अशी नॉट आहे तर ती यूज केलेली आहे. आणि आता खालच्या बॉर्डरला लावलेली लेस सुद्धा पायपिंगची आहे तर रेडीमेड आहे. सिंगल फूट यूज करून आपण ती लेस लावलेली आहे. एवढंच नाही तर आता जे हँगिंग्स बनवलेले आहेत तर ते सुद्धा आपण साध्या सुईने बनवलेले आहे. तिथे सुद्धा आरीवर्क आलंच पाहिजे असं काहीही नाहीये. म्हणजे आरीवर्क जर करता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही घरच्या घरी असा छान डिझायनर ब्लाऊज स्टिच करू शकतात. तर नक्कीच करून बघा. नक्कीच या छानशा ब्लाऊजमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि ते तुमच्या लक्षात येईल की बॅक पार्टला सुद्धा त्या पट्टीला लावलेला आहे. खरं तर ब्लाऊजचा बॅक पार्ट असं बघण्यापेक्षा ज्या वेळेस आपण घालू ना त्यावेळेस तो अजून छान दिसणार आहे, कारण तो स्प्रेड होणार आहे, ताणला जाणार आहे आणि ते हँगिंग्स खूप सुंदर अशा एकाच लेवलमध्ये दिसणार आहे. एवढंच नाही तर ही बाही सुद्धा खूप छान अशी रेडी झालेली आहे. फायनली तुमच्या लक्षात आलेलं असेल की तुम्हाला जर आरीवर्क येत नसेल पण बाहेर किंवा ब्लाऊजही शिवता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही असा ब्लाऊज बाहेरनं शिवून घेऊ शकतात आणि असे छानसे हँगिंग बनवून तुमचा ब्लाऊज खूप सुंदर असा आरीवर्कला टच होईल असा डिझायनर बनवू शकता. आणि नक्कीच ह्या ब्लाऊजमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. तर मग असा छानसा डिझायनर ब्लाऊज असे हँगिंग्स बनवून नक्कीच रेडी करा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो नक्की ट्राय करा आणि अशी छानशी डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so he idea तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्की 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 ट्राय करून बघा. ठीक आहे, तर बघा मग फायनली मी तुम्हाला आज तयार ब्लाऊजवर आरीवर्क घरच्या घरी सुंदर असं साध्या सुईने हँगिंग्स कसं करायचं हे सांगितलेलं आहे. ते देखील मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. एवढंच नाही, त्याची पद्धत इतकी सोपी आहे की याआधी जरी तुम्ही घरी असं केलेलं नसेल किंवा कुणी तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असे हँगिंग सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.